तयार झालेत आपले संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. नक्की बनवा आणि कसे झाले ते मला सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इकडे अर्धा किलो मी तीळ घेतलेले आहेत, पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा किलो गूळ आहे. आणखीन आपल्याला तूप लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण ते तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया आणि गूळ चिरून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊया. जाड बुडाची कढई घ्या किंवा नॉनस्टिक कढई घ्या आणि खरपूस शेंगदाणे भाजायचे न करपवता. सारखं हलवत राहून आपण शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेत, मी खाली काढून घेते. गॅस बारीक करून त्याच्यावरती आपण पाव किलो तीळ भाजून घेऊया. मी अर्धा किलोचे नाही बनवणार आहे, पाव किलोचे निम्मे घेणार आहे. तीळ मी खरपूस भाजून घेतलेला आहे, आपण काढून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे. तुपामुळे लाडू चमकदार आणि चविष्ट होतात. आत्ता घालूया गूळ. हा गूळ चिकीचा गूळ आहे, दुकानात स्पेशल चिकीचा गूळ मिळतो, तर तो घ्यायचा. गूळ वितळवण्यासाठी ना आपण अर्धा कप पाणी घालूया. चिकीचा गूळ आहे ना, त्यामुळं वितळायला थोडंसं कठीण जातं आणि खाली करपलं जातं, म्हणून आपण तूप घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी. आता आपण त्याचा पाक करून घेऊया. तीळ आणि गूळ दोन्हीही उष्ण पदार्थ आहेत आणि थंडीच्या दिवसात त्याचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. आणि आपला संक्रांत हा पारंपरिक सण आहे, तर त्या दिवशी तिळगुळाचे लाडू, चिकी किंवा तिळगुळाचे पदार्थ वाटण्याची प्रथा आहे. हे तिळाचे लाडू मी ना फार कडक बनवणार नाही आहे, थोडेसे मऊ बनवणार आहे. त्यामुळं काय होईल, वयस्कर माणसांना आणि लहान मुलांनाही हे लाडू खाता येतील. आता पाक तयार झालेला आहे. मी शेंगदाण्याची सालं काढून शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजे कूट करून घेतलेला आहे. तर आता आपण शेंगदाण्याचा कूट घालूया आणि आत्ता घालूया आपण तीळ घालूया. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. गॅस एकदम मंद ठेवायचा. तीळ आणि शेंगदाण्याचा कूट, गूळ सगळं एकजीव करून घेऊया आणि गॅस बंद करूया. मुठभर मी अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत, दिसायला छान दिसतात. इकडे मी मिश्रण खाली उतरून घेतलेलं आहे आणि आपण हे हलवून थोडंसं गार करूया. ते थंड झाल्याशिवाय वळता येणार नाही, नाहीतर हाताला चटके बसतील. तर थोडंसं आपण थंड करून घेऊया. आता आपण हाताला थोडंसं तेल लावूया. तुम्ही तूपही लावू शकता, तेल तूप दोन्ही चालतं.
मिश्रण आणखीन थोडं गरम आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग हे बघा असे आपण गोल गोल लाडू वळून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या लहान मोठे तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे करू शकता, तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे करू शकता. मी आपलं मध्यमच करते, एका वेळेस एक खाता येईल एवढा. हे बघा या पद्धतीने लाडू बनवायचे. आत्ता मी सगळे लाडू याच पद्धतीने बनवून घेणार. तयार झालं तर आपले तिळाचे लाडू. कधी कधी काय होतं, लाडूचं मिश्रण पातळ असतं ना, त्यामुळे बघा असे चपटे किंवा रेलले जातात. तर आपण नंतर ते असे गोल करू शकता, कारण आपण दुसरे लाडू वळेपर्यंत हे थंड झालेलं असतं, त्यामुळे आपण हे हातावर घेऊन परत त्याला गोल आकार द्यायचा. हे बघा तयार झालेत आपले संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू.